छान अशी आजीने बनवलेली पूर्ण आजीच्या आवाजामध्ये आणि ही व्हिडिओ मी पूर्ण शूट केलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की याच्यामध्ये मुगाची वरण आपण आजीने केलेलं आहे व त्यांनी पूर्ण सांगितलेलं आहे कशा प्रकारे करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पण कळेल याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आजीच्या वरणाचा.
ना करू राहिले varan चपाती. ही मुगाची डाळ आहे, अशी शिजून घ्यायची, धुवून घ्यायची. ती एका वाफा शिजती. तुरीच्या डाळीचं वरण काही लवकर शिजत नाही. मुगाच्या डाळीचं वरण शिजत पटके, पाताळ असं लवकर शिजत आणि खायला पण चव बाज लागत होतं मुगाच्या डाळीचं. आता तीन पाण्यानं धुली, तुम्ही पण तीन पाण्यानं धुवा स्वच्छ. आता मी शिजत घालणार आहे. अशी घाणगुण असली ना तर जाती. बघा, मी आता कढईत टाकणार आहे, धुवून शिजत घालणार आहे. ना कुकर लावता चुलीवरती 10 मिनिटातच शिजणार आहे. कुकरमध्ये ना लावताना चुलीवर तवताक शिजती. मी चुलीवर ठेवू राहिले. आता तिचं वरण घट होणार आणि शिजणार पण पटकेन. एकदम भारी चव येणार त्याला. तेल जर टाकलं ना डाळ पटकन शिजती, लय उतू नाही जात. मग थोडंसं तेल टाकायचं शिजायला. 10-15 मिनटं शिजायचं आणि लगेच तिचं वरण होणार असं घट्ट घट्ट. कढई खाली. आता डाळ शिजली, पहा किती मेनावानी डाळ झाली. अशी भारी डाळ शिजून द्यायला लागती, एकदम भुगा डाळीचा. लाव जा. कुकरमध्ये कॅन्सल जाते, हवा दाबून चव नाही येत, चुलीवरच्याला चव येते, म्हणून मी चुलीवर शिजते. आता चुलीवर ठेवली, आता तेल टाकते फोडणीला. अंदाजानुसार. लसूण टाकला, मिरच्या टाकल्या, आता जिरे टाकते, हळद टाकायची, चांगलं परतू परतू घ्यायचं. आणि मग ते लाल जरद झालं का मग ही भाजी टाकायची. असं करा. आता हे बघ, लसूण परातलाय, परतू राहिलाय. लसूण परातला का लगेच कुमथीर टाकणार. थोडी पण कुमथीर टाकाय बा, गावची कुमथीर आहे, वावरातून आणली. कढीपत्ता नाही टाकला तरी आधारा दिसत नाही, माणूस खात. डाळ शिजवून वतून घेतली आणि मग आता एवढ्याची फोडणी दिली, मग डाळ केली ना. बघा, अशी डाळ करा, एकदम खायला चवाला पण भारी पण डाळ आहे बाय. किती घट होईल पाय.
काय तुम्ही केली तर मला पण सांगा, मी तुम्हाला सांगते मायावाली. आता ही शिजणार, पीठ बीट मळच तर हिला बराबर उकळी येणार. मस्त भारी डाळ झाली. आता मी मीठ टाकू राहिले. थोडी आळणीच वरण गोड लागत, लय खारं वरण नाही गोड लागत. वरणाला लय मीठ नाही टाकायचं. आता हे वरण आहे ना मुगाच्या डाळीचं आहे, तुरीच्या डाळीचं काही वरण नाही. एकदम भारी झालं पा. डाळीचा डायरेक्ट गाळच झाला शिजून, तेव्हा शिजते ही डाळ, चव बाज लागत. वरणा मग तुरीच्या डाळीने पीठ होतं, मुगाच्या डाळीने पीठ नाही होत. गावठी कोथिंबीर टाकली तर तरी भारी येते, चवाला लागते गावठी कोथिंबीर. केली आता वरण केलंय बघा, किती छान वरण झाले, घट्ट घट्ट मस्त भाजी झाली पाय. चवाला किती गोड लागल, खायला किती गोड लागल.